अभी इधर मस्जिद में शिवाजी महाराज काय को लाया तू? चल.
छत्रपती शिवरायांच्या सैन्यामध्ये पस्तीस टक्के सैन्य हे मुसलमान होते आणि त्यांचे अकरा बॉडीगार्ड हे सुद्धा मुस्लिम होते.
सच्चा राजा वो होता जो मजहब को नहीं मानता. सच्चा राजा वो होता है जो दुनिया का मजहब मानता है.
आता शत्रूला उत्तर द्यायचं आपल्या एकीने. एकी म्हणजे स्वराज्य, हाच आपला धर्म आणि स्वराज्य हीच आपली
चल. स्वराज्य स्वराज्य म्हणजे आपल्या आईवर जसा एका बाळाचा हक्क आहे दूध पिण्याचा, त्या आईवरचा त्या बाळाचा हक्क म्हणजे त्या बाळाचा स्वराज्य. आपल्या या मातीमध्ये उगवणारा अन्न हे सर्वात आधी आपल्या या मातीमधल्या लोकांच्या पोटातच गेलं पाहिजे, म्हणजेच हिंदूंच्या पोटात गेलं पाहिजे. हा होता स्वराज्य. आपल्या दारात कुठला ऐरा गैरा अरबी मिशनरी नाचता कामा नये, हा आहे स्वराज्य. आपल्या विठ्ठलाची, आपल्या तुळजा भवानीची विटंबना करणारा अफजल्या, या अफजल्याचं शीश कापून आई जिजाऊच्या पायी पाठवल्यानंतर या अफजल्याच्या धड्याच्या गांडीतून पार घालून तोंडातून काढत अवघ्या हिंदुस्थानामध्ये दिंड काढणारा आपला राजा शिवछत्रपती आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं हे राज्य म्हणजे स्वराज्य. अरे या परक्या अत्याचारांना सहन करून त्यांच्या आधिपत्याखाली न वावरता स्वतःच आपल्या मालकीचं हिंदवी स्वराज्य निर्माण करणं म्हणजे आहे स्वराज्य. स्वराज्य म्हणजे स्वतःच राज्य, हिंदूंचं राज्य, आर्य लोकांचं राज्य म्हणजे स्वराज्य. स्वराज्य म्हणजे राजा भगीरथाचा आपल्या भारतामध्ये गंगा अवतरित करण्याचा लढा. स्वराज्य म्हणजे प्रभू रामाचा, कृष्णाचा अधर्मी विरोधात पुकारलेला लढा. स्वराज्य म्हणजे यवन अलेक्झांडरला हरवून त्याला भारतातून पळवून लावून पुन्हा एकदा सनातनींचा देश बनवून राजा पुरूचा अलेक्झांडरच्या विरोधात असलेला लढा. स्वराज्य म्हणजे चाणक्यांनी उभारलेला यवनांच्या विरोधातला लढा. स्वराज्य म्हणजे सनातनी परंपरेला जपून चंद्रगुप्त मौर्यचा राज्याभिषेक म्हणजे स्वराज्य. स्वराज्य म्हणजे दुर्बलतेवरती मात करून पुष्यमित्र शुंग यांनी उभारलेल्या भगवा ध्वजाचा लढा. स्वराज्य म्हणजे राजा दाहिरचा पहिला मुसलमान आक्रमणता मोहम्मद गझनवी याच्या विरोधात उभारलेला लढा. स्वराज्य म्हणजे राणा सांगा यांनी आक्रमणकारी मुसलमानांच्या विरोधात पुकारलेला लढा.
स्वराज्य म्हणजे सोमनाथला वाचवताना कापलेल्या अनेक यवनांवर घाला घालण्याचा लढा. स्वराज्य म्हणजे गुरु गोविंद सिंग यांचा लढा. स्वराज्य म्हणजे वीर बंदा बैरागी याचा लढा. स्वराज्य म्हणजे तेज बहादूर यांचा लढा. स्वराज्य म्हणजे महाराणा प्रताप यांचा लढा. स्वराज्य म्हणजे लचित बरफुकन यांचा लढा. स्वराज्य म्हणजे छत्रपती शाहूंचा या यवनांच्या विरोधात पेशव्यांच्या अग्रेसरात लढलेला लढा. स्वराज्य म्हणजे राणी चन्नम्माचा लढा. स्वराज्य म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा लढा. स्वराज्य म्हणजे शहाजी राजांचा लढा. स्वराज्य म्हणजे जिजाऊंचा, शिवरायांचा आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचा लढा. स्वराज्य म्हणजे लाल किल्ल्यावर भगवा फडकवण्याचा लढा. स्वराज्य म्हणजे बाबरीला उद्ध्वस्त करून त्या ठिकाणी राम मंदिर उभारण्याचा लढा. स्वराज्य म्हणजे काशी विश्वेश्वर मुक्त करण्याचा लढा. स्वराज्य म्हणजे मथुरेला मुक्त करण्याचा लढा. स्वराज्य म्हणजे महर्षी दयानंद सरस्वती यांनी पुकारलेल्या स्वधर्माचा लढा. स्वराज्य म्हणजे वीर सावरकरांचा लढा. स्वराज्य म्हणजे नाथूरामाचा लढा. स्वराज्य म्हणजे या सनातन राष्ट्राला जपण्याचा आणि विश्वावर राज्य करण्या इतपत सक्षम करण्याचा लढा. स्वराज्य म्हणजे हिंदूंचा लढा, हिंदू अस्मितेचा लढा. स्वराज्य म्हणजे हिंदूंसाठी पुकारलेला लढा. जय श्रीराम.